मी फकीरचंद जोगीलाल लोढा, रुई गावचा रहिवासी असून आमचं रुई गाव हे साईबाबांच्या पदस्पर्शाने पावन झालेलं गाव आहे. अनेक वेळा साईबाबा या ठिकाणी यायचे असा साईचरित्रातही उल्लेख आहे आणि आमच्या जुन्या लोकांनी पण बऱ्याच वेळेस सांगितलं की साईबाबा शिर्डीला हयात असताना रुई गावाला बऱ्याच वेळेस आलेले आहे आणि साईबाबांच्या भेटीसाठी गंगागिरी महाराज पुणतांब्याहून येत असत असंही साईचरित्रात लिहिलेलं आहे. आणि गंगागीर महाराजांनी शिर्डीच्या आणि परिसरातील लोकांना हेही सांगितलं होतं की साईबाबा हे फक्त असे नाही आहे, तुम्हाला असं वाटतं की ते एक सामान्य आहे, परंतु ते एक हिरा आहे आणि त्याचं महत्त्व थोड्याच काळात तुम्हाला सगळ्यांना कळेल असं भाकीत त्यांनी त्यावेळेला केलेलं होतं. आणि मग शिर्डीहून येताना गंगागिरी महाराजही रुईला आले होते. सुमारे 131 वर्षापूर्वी गंगागीर महाराज या ठिकाणी आले आणि नागपंचमीच्या दिवशी त्यांनी हा हरिनाम सप्ताह सुरू केला आणि तो त्या दिवशी जो सुरू झाला, त्या वर्षी जो सुरू झाला तो सलग 131 वर्ष आमच्या गावाने ती परंपरा कायम ठेवलेली आहे आणि मोठ्या भक्तिभावाने हा हरिनाम सप्ताह या ठिकाणी साजरा केला जातो. जो गंगागिरी महाराजांचा मूळ सप्ताह होतो मोठा, यावेळेला तो शहा या ठिकाणी आहे, परंतु त्याच्यानंतर जर महाराष्ट्रात कुठल्या सप्त्याची परंपरा चालू असेल एवढ्या मोठ्या प्रमाणावर 131 वर्ष ती फक्त आमच्या रुई गावामध्ये आहे. आणि दुष्काळात सुद्धा या सप्त्याला आमच्या लोकांनी अक्षरशः बाजरीच्या घुगऱ्या केल्या. 1972-73 सालची आख्यायिका आहे, त्यावेळेला आम्हाला समजत नव्हतं, परंतु जुने लोक सांगतात त्यावेळेला बाजरीच्या घुगऱ्या केल्या, परंतु हरिनाम सप्ताहाची परंपरा कायम ठेवली. हे आमच्या गावचं वैशिष्ट्य आहे. आणि आता तर त्याला एक वेगळं स्वरूप आलेलं आहे. मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी रोज अन्नदान केलं जातं, संत पंगत असते, संतांबरोबर भजनी मंडळ असेल, वारकरी मंडळ असेल यांना जेवण दिलं जातं. वेगवेगळे भक्त परिवार आपल्या घरी संत पंगत ठेवतात. आणि आमच्या गावातील काही मंडळ आज जसं संघर्ष युवक मंडळाने या ठिकाणी आमच्या मंगल कार्यालयामध्ये सगळ्या भक्तजनांसाठी आणि संत पंक्तीसाठी जेवण ठेवलेलं होतं. अशा प्रकारे आमचे सगळे नागरिक, सर्व धर्मीय नागरिक साईबाबांच्या सबका मालिक एक या उक्तीप्रमाणे या हरिनाम सप्ताहात समाविष्ट होतात आणि सगळ्या धर्माचे लोक हरिनाम सप्ताहासाठी आपल्या कुवतीप्रमाणे वर्गणी देऊन हा हरिनाम सप्ताह मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो. त्यामुळेच मी सांगतो की गंगागिरी महाराजांसारख्या आणि साईबाबांसारख्या संतांचे पाय या आमच्या रुई गावाला लागलेले आहेत. आणि या ठिकाणी जे हनुमान मंदिर आहे या ठिकाणीच गंगागिरी महाराज आणि साईबाबा येत होते असे जुने लोक आम्हाला सांगत होते. आणि जे हनुमान मंदिर आहे तेही खूप पुरातन आहे आणि त्याची महती अशी आहे की जर आमच्या हनुमान मंदिरात कुणी काही नवस बोलला तर तो 100% पूर्ण केला जातो. आणि या सप्ताहाच्या शेवटच्या दिवशी म्हणजे जो शनिवारी सप्ताहाची सांगता आहे त्या दिवशी लोक आपला नवस या ठिकाणी पूर्ण झालेला नवस आहे तो नवस हनुमानाच्या समोर फेडतात आणि तो नवस 100% पूर्ण होतो असं लोकांना म्हणजे अनुभव आलेले आहेत. आम्हाला स्वतःलाही अनुभव आलेले आहेत, कारण ते एक जागृत दैवत आहे हनुमान आमच्या रुईगावचं. त्याच्यामुळं त्या ठिकाणी सुद्धा आणि हे सगळा हरिनाम सप्ताह मारुती हनुमानाच्या मंदिरासमोरच साजरा केला जातो दरवर्षी आणि भक्तांना अनुभव येतो. हनुमान भक्तांना, गावातील नागरिकांना म्हणून आपली काही समस्या असेल तर ती हनुमानाच्या मंदिरासमोर मांडली की ती पुढच्या सप्ताहापर्यंत त्यांची वर्षभरात पूर्ण होते आणि मग ते लोक या सप्ताहाच्या शेवटच्या दिवशी आपला नवस फेडतात. पूर्वी ज्या वेळेला हरिनाम सप्ताह व्हायचा, आमटी, भाकरी, शिरा अशा प्रकारचा प्रसाद केला जायचा आणि त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं केटरर्स किंवा कुणाला असा उक्ता स्वयंपाक दिला जात नव्हता. गावातील लोक म्हणजे आम्ही छोटे बालक होतो, परंतु आमच्याकडं खोबरं किसून देण्याची काम द्यायचे, काही मिरच्या कुठे गावातून सगळ्या घरांमधून खलबत्ते वगैरे जमा केले जायचे आणि सगळ्या गावात दौंडी देऊन सांगितलं जायचं की भाकरी करा आणि त्यानंतर त्या भाकरी सगळ्या हनुमान मंदिरात जमा होतात. आजही साईबाबांचं जे साईचरित्राची समाप्ती होते, आमच्या इथे सुमारे 20 वर्षापूर्वी, 21 वर्षापूर्वी साईचरित्र पारायण सुरू झालं होतं आणि आम्ही ज्याची समाप्ती करतो, पण त्यावेळेला आमटी मंदिरात बनवली जाते, शिरा मंदिरात बनवला जातो, त्यातही सर्व साईभक्त समाविष्ट होतात. परंतु भाकरी मात्र भाकरी आणि चपात्या वगैरे या सगळ्या गावातूनच जमा केल्या जातात. ती परंपरा त्या ठिकाणी कायम राखलेली आहे. परंतु हरिनाम सप्ताहाच्या वेळेला पूर्वी गावातीलच लोक स्वयंपाक करायचे, गावातीलच लोक आमटी बनवायचे, गावातीलच लोक भात बनवायचे आणि सगळे युवक त्या ठिकाणी रात्रभर हा स्वयंपाक चालायचा आणि मग दुसऱ्या दिवशी समाप्ती होऊन हा महाप्रसादाचा सगळे लोक आनंद घ्यायचे. मोठ्या प्रमाणावर भाविक या ठिकाणी येतात. ज्या वेळेला आसपास मोठा सप्ताह असतो त्या ठिकाणी खूप गर्दी होते, परंतु आमच्या हरिनाम सप्ताहात 10,000च्या वरती लोक महाप्रसादाचा लाभ घेतात आणि सगळ्या पंचक्रोशीतून, आमच्या परिसरातील सगळ्या गावांमधून लोक या ठिकाणी येतात आणि काल्याच्या कीर्तनाबरोबरच या ठिकाणी महाप्रसादाचा लाभ सगळे लोक घेतात. या ठिकाणी अनेक मोठमोठे कीर्तनकार होऊन गेले आणि ती आमच्या हनुमान रायाची एक कृपा आहे की ज्या कीर्तनकाराने आपलं पहिलं kirtan या सप्ताहाच्या काळात हनुमान मंदिरासमोर केलं, त्यांचं ते नावारूपाला आलेले आहेत. तसे की इंदोरीकर महाराज असतील, रामराव महाराज ढोक असतील, समाधान महाराज शर्मा असतील, या अतिशय नावाजलेल्या कीर्तनकारांनी या ठिकाणी ज्या वेळेला kirtan केलं, सुरू केलं, त्यावेळेला या परिसरामध्ये किंवा या ठिकाणी त्यांचं कुठेही फार मोठं नाव नव्हतं. परंतु हनुमानाच्या मंदिरासमोर त्यांनी kirtan केल्यानंतर आज संपूर्ण महाराष्ट्रात या लोकांचं नाव घेतलं जातं. नावाजलेले कीर्तनकार आणि त्यांना ऐकण्यासाठी अनेक मोठा श्रोतृवृंद येत असतो.